महान कुस्तीगीर खाशाबा जाधव उर्फ पॉकेट डायनॅमो यांची आज जयंती. भारताला पहिलं ऑलिम्पिक पदक मिळवून देणाऱ्या या महान खेळाडूविषयी आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय awajlokshahicha. आपलं क्रीडा विश्व आज फार पुढे गेलं आहे. यंदाच्या टोकियो ऑलिम्पिक आणि पॅरालिम्पिकच्या कामगिरीने भविष्यातील भारतीय पिढीसमोर एक नवीन उमेद निर्माण केली आहे. पण या सर्वाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या माणसाच्या वाट्याला गेली 70 वर्षापासून उपेक्षाच आली आहे. 1900 साली ब्रिटिश इंडियन खेळाडू नॉर्मन प्रिचर्ड यांनी स्वतंत्रपूर्व काळातील भारतासाठी पहिलं ऑलिम्पिक पदक जिंकलं. त्यानंतर तब्बल 52 वर्षांनी भारताला पहिलं वैयक्तिक कांस्य पदक मिळालं, जे स्वतंत्र भारताचं सर्वात पहिलं ऑलिम्पिक पदक ठरलं. भारत हॉकीमध्ये श्रेष्ठ आहे हा विचार खाशाबा जाधवांनी पूर्णपणे खोडून टाकला. ही इतकी मोठी ऐतिहासिक कामगिरी आहे की माझ्या नजरेत यासमोर क्रिकेट विश्वचषक जिंकणंही फिकं पडावं. त्यानंतर 44 वर्षांनी लिएन्डर पेसनं 1996 साली कांस्य पदक जिंकलं आणि भारताची पदकं जिंकण्याची मालिकाच सुरू झाली. 96 वर्षाच्या कालावधीमध्ये भारताकडे एकच वैयक्तिक ऑलिम्पिक पदक होतं, ते म्हणजे खाशाबा जाधव यांनी जिंकलेलं. 1952 नंतर त्याचा भारतीयांना विसरच पडलाय. खाशाबा एकटेच असे ऑलिम्पिक पदक विजेते आहेत, त्यांना पद्म पुरस्कार दिलाच गेला नाही. ही किती मोठी शोकांतिका आहे. ज्या माणसाने कसलीही सामग्री पाठबळ नसतानाही भारताचा झेंडा अभिमानानं फडकवला, त्याला आपण भारतीयांनी काय दिलं? शेवटी एका अपघातात त्यांचं निधन झालं. तिग्मांशू धुलिया आणि इरफान खानच्या पानसिंह तोमर चित्रपटाच्या शेवटी जेव्हा खाशाबांचं नाव आलं तेव्हा अक्षरशः रडायला आलं होतं. भारताने त्यांना केवळ उपेक्षा हाच पुरस्कार दिला आहे, त्याशिवाय दुसरा पुरस्कार कदाचित ते देऊ शकणार नाही. त्यामुळे पद्म पुरस्काराची अपेक्षा करणं चुकीचं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या awajlokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.